नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता रात्रीचे वाजले 2. ये ना बाबा, अरे ये रे. तर वाजले 2 आणि आम्ही, मी, सिद्धेश, परत ऋषी, आशिष, आम्ही ऋषीच्या रूममध्ये बसलोय, सिद्धेश भाई, आणि आम्ही आता 2 वाजता पिझ्झा मागवला आहे. तर आता येईल एक 10-15 मिनिटांनी पिझ्झा येईल. आज हळदीचं shoot होतं, तर हळदीचं shoot वगैरे करून आलो. त्याच्यानंतर मी आता मी शॉर्ट ब्लॉग टाकला आहे. सिद्धेश आपला टॉर्च बायचा बड्डे होता, तो आम्ही सेलिब्रेट केला. आणि त्यानंतर मग रात्री आता 12 वाजता आला पाहिजे, नंतर मग येऊन मस्त गप्पा गोष्टी मारत होतो. तर सिद्धेशभाई बोलला की पिझ्झा मागवा, मी पार्टी देतो. येईल पिझ्झा थोड्या वेळात. पिझ्झा आलाय, बरोबर आल्यावर आलाय पिझ्झा. सिद्धेश भाईची कृपा.
काय काय पाहिजे तुला?
वाजले किती आहेत बघा.
वाजले किती बघा तुम्ही, टायमिंग बघा, 2 वाजून 26 मिनिटं. आणि या 2 वाजून 26 मिनिटाला हे यांचे काम. ठीक आहे, आम्हाला काय.
हा मार्गरेटा, चीज मार्गरेटा.
ओपन कर, चल Open कर, ओपन कर.
Cheese corn. दोन मार्गरेटा.
ओ
Please sauce please.
Chilli please, chilli.
वाला आहे तो परत यांच्याकडे आलो, सेमच आहे तो. हा चीज आहे तो मार्गरेटा आहे.
कसं आहे आशिष?
मस्त.
नाही, सिद्धेशने दिली. कसं आहे? चला तर आम्ही आता पिझ्झा बिझ्झा खाल्ला आणि आता वरती आलो झोपायला. चला आम्ही आता झोपतो. गुड नाईट, सकाळी भेटूया. आता सकाळचे 9 वाजलेत आणि मस्त झोपून बाहेर आलं. जातो आता आंघोळ विंघोळ करतो जरा मस्त आणि खाली जातो चहा प्यायला. हो, सकाळी सकाळीच अर्णवचं कार्टून बघतोय. यस महाराजाचा ब्लॉग चालू आहे. अख्खा मसाला टाकला त्या ब्लॉग. ठीक आहे, तुझा बाजूला.
हो बापरे.
अर्णव आपला डॉग घेऊन फिरतोय. काय डॉगच आहे ना, काय आहे? नाही मग
काय करताय?
आंबा बांधा वाड्यात.
आंबा दाखवा.
आंबा नाही काय.
साबा ब्लॅक सी पाहिजे, ब्लॅक सी पाहिजे.
पप्पांनी दिला ना वाटतं औषध.
हा, आईस्क्रीम खाल्ला का?
अर्णव, हे काय?
आणि काय रसमची जाऊया.
आणि किती असं काय ते आपल्या जवळच. ये, तू गळ्यात काय बांधलंयस?
माझा फोन असतो ते जरा. चल जाऊया.
ए अर्णव, काय मग सकाळ रात्री किती वाजता झोपला?
हॅलो, हा बोल ना.
हा, 3, 3:30. काय पिझ्झा पचला नाही काय?
किती झोपला तुम्ही?
साडे.
एवढ्या लेट झोपला? आम्ही मग 3:30ला झोपलो.
नाच नाच अर्णव, नाचून दाखव,
तुझे हा सुरात
नाचून दाखव.
नवीन आहे ना? नवीन आहे
हॅलो, ए काय खाल्लंस तू? हे हे, हे. गुरु इथे बसलेत फक्त, बाता फक्त दादा आणि आशिष सांगतायत जरा ब्लॉग कसे बनवायचे.
मला सांगून झाल्यावर दाखवतो.
नाही नाही, बरोबर आहे, तुम्ही काय पण बोलत बसाल. अर्णव.
ए गप बोल, चोप बोल, चोप.
<laughs>
टीव्ही बंद.
चल.
जा, बटन चालू कर. टिक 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 टिक.
टिक टिक वाजते डोक्यात. काय अर्णवच्या डोक्यात? दाब सगळे बटन अर्णव.
हा बाबा, हा एक हा हा माहिती आहे का बाजूचा? माहिती आहे का? कोण तो?
बघितले.
कोण तो? नाव काय तो?
नाव माहित नाही, मी बघून गेले. बटन बंद भेटलं की बटन दाबणार जाऊन आता. दाब सगळे. हा, बरोबर, तेच दाबता बटना बघ.
पिंकूचा काय वेगळाच चाललाय. पिंकूच्या घरी साप आलाय.
<laughs> वरती आलोय आता, आशिष एडिटिंगला बसेल. हे बाजूला कर सगळं, चल. हे जुनं वालं सेटअप आणि खाली येते नवीन सेटअप.
हा माझ्यासाठी घेतलाय मी.
हा, आशिषने स्वतःसाठी घेतलं नाही.
सेटअप बनवलाय.
होय. आशिषची मेहनत एवढी आहे ना.
कष्ट ना.
कष्टात काय पार नाही हा आशिषच्या कष्टात. मी पण ब्लॉगमध्ये दिसतोय, कसं सांग?
ठीक आहे काय.
<laughs> आशिष कोकाटे. तुम्हाला आता दाखवतो आशिष कोकाटे कसा एडिट करतो.
हा.
अरे पार्टी कधी पार्टी देणार ना मग?
अरे तू पार्टी देणारच ना?
ब्लॉग चालू आहे, काय तर खरं बोल.
लाडा ठेवू नको, पार्टी दे.
ब्लॉग चालू हा, माझा बड्डे झालो शिळो, ब्लॉग चालू हा काय तर.
शिरोच खावचो मध्ये असता.
नाही नाही, ब्लॉग चालू आहे, तू काय तर सर खरं सांग कधी देतो पार्टी?
हा, तू तू आधी दे पार्टी. आपण तू कधी येणारच?
हस काय? आम्ही आता बघूया भाई, कधी जाणार आपण?
हा?
कधी जाणार?
उद्या.
उद्या उद्या.
हा, तुझं गुरु बोलल्यावर तुझं येणार.
हा होय,
गुरुनी मान हलवली की तू येणार.
गुरुने मान हलवले की मी हलवणार. करूया करूया पार्टी करूया.
हा, उद्या ये आणि आपण पार्टी करूया मस्त.
ठीक आहे ठीक आहे सर.
हा, उद्या वार काय आहे? रविवार पण आहे बघ.
उद्या रविवार हा.
31st.
हा हा हा, उद्या 31st ना?
हा, त्याच पार्टी आहे.
31ला चिकन देऊन टाकू उद्या.
Okay okay.
Chicken नकोस.
मग
चिकन खाऊन खाऊन कंटाळलेत.
आपण इथं असे आपण हे
नको नको,
काहीच चांगलं.
प्रीतम बुक करूया.
हॉटेलला मजा नाही रे.
मग चिकन खाऊन कंटाळलो, मग आता तुझा खर्च आहे.
आशू आशू,
हा.
प्रीतम बुक करूया बोल.
नको नको,
काय काय?
प्रीतम बुक करूया.
सध्या बजेट जरा ढासाळलाय.
हा, ओके.
काल एक वस्तू घेतली नवीन.
अरे अरे, मोदीचं पण येऊच ना. हा,
होईल तोटा तर.
500 मोठा.
हा
हा.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, कर काम कर.
हा, तोटा झाल्यावरच आपल्याला फायदा होता ना.
आ
तोटा झाल्यावरच फायदा होता ना.
हो, नानू मावशीचे डायलॉग बघा,
पहिला तोटा करायला लागतो, नंतर फायदा.
नानू मावशीचे डायलॉग मोठे आहेत.
हा.
ठीक आहे.
ते आशूला सांग म्हणजे करायला आपलं लवकर आपले यायला पाहिजे.
होय.
हा, चल चल, बाय.
हां हां, मी आता एडिटिंगला बसलो आहे, तर पार्टीचा कॉल उचलत नाही, तर मग त्यांना आता फोटो देताना आम्ही त्यांचीच ईमेल ID बनवून ड्राईव्हला टाकणार, म्हणजे पेनड्राईव्ह बिनड्राईव्हची लफडी परत नको नाही. पेनड्राईव्ह द्या त्यांना, फोटो द्या, त्याच्यापेक्षा डायरेक्ट ड्राईव्हला दिला टेन्शन नाही. सर आलेले आहेत <clears throat> Ashish गोगाड्यांना <clears throat> माहिती द्यायला.
काय काम करतो की नाही बघायला पाहिजे ना.
मग
नाही इथे येऊन तो बघतो टिंब टिंब सोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत बसला.
नाही रे, खाल्ले बोलून.
हल्ली नाही, होय बरोबर नाही बोलत. काम चालू आहे जरा, PM किसानजी बघताय जरा.
फोटो अपलोड केले.
त्याचे झाले, त्याचे अपलोड झाले, ते आशिषचं कामाचं
ते आशिषचं काम दोन फास्ट अपलोड झाले.
फास्ट म्हणजे अरे लिंक पोचली क्लायंटकडे,
हा
कुठे लिंक कुठे आहे?
आता पोचल, झालं अपलोड केली की गेली ती,
चालेल, आता हे फोटो बघ, असे 8 मिनिटात रेडी करणार हे फोटो.
बघ आता एक तोंड टाकतो फक्त. पुढे बसू दे चांगलं.
चिपकवून देतो आलाय आणि मोबाईलवर का आपलाच कार्टून बघतोय. तर आता अल्बम्स ट्रेडिशनल फोटो चालू आहेत एडिट करणार.
हे लग्नाचे 17 तारीखचे, 17 डिसेंबरचे. ह्या दोघांचा ब्लॉग आहे वाटतं. होय, ब्लॉग आहे. त्या पाडला. ए अर्णव, इथे ठेव मोबाईल, असं बघ. अरे अर्णव फ्रेम मधनं बघताय. अर्णव <laughs> कसं बघता हो. दादाने बर्थडे गिफ्ट नवीन शर्ट दिला. Thank you दादा, परफेक्ट झाला एकदम. रोहित दादा.
त्यांनी पहिला मला असं इंग्लिशमध्ये विचारलं, मायसेल्फ धाव आहे काहीतरी रेकॉर्डिंग करू नको. तर इंग्लिशमध्ये विचारलं पहिला, तर मी त्याला सांगितलं मायसेल्फमध्ये. तर त्यांनी विचारलं तुझं नाव, नाव विचारलं. तर मी म्हणलं प्रथमेश कुडतरकर. कुडतरकर गाव कोणतं रे?
असं
ऐक तर, गाव कोणतं? मी म्हणलं वैभववाडी. अरे मी कणकवलीचो.
काय म्हणता म्हणायचं?
फुल हा इंटरव्ह्यू होता पहिला.
ते तर व्हॉट्सअपला आलेला जोक आहे.
बोल नंतर पूर्ण मराठीमध्ये.
मग
नंतर काय बोलवलं त्याने मला, पण नाही गेलो.
15,000.
DHL मध्ये इंटरव्ह्यू काय माहितीये का तुला? पप्पाचा मित्र होता, म्हणजे मॅनेजर लेवलचा होता.
हा हा.
तर काय करतो विचारलं, मी बोललो मी फोटोग्राफी करतो असं असं. थांब पक्क्याला सांगतो मी, तू काय इथे जॉब बिब करू नको, काय अर्थ नाही याच्यात करून, तू बिझनेस कर तुझा. हा इंटरव्ह्यू माझे दोन, त्याच्यानंतर बंद इंटरव्ह्यू.
लाख रुपये पगार झाला DHL भारीच आहे कंपनी. आम्ही गेलेलो ना कंपनीमध्ये, तू आणि DHL वरच गेलो ना मध्ये. आता मध्ये आपण शूट करायला गेलेलो पण
दादा आपल्या जीवनाचा सगळं सांगताय.
काहीतरी टाकू नको ब्लॉगमध्ये.
मी टाकणार.
रिपोर्ट
गरजच नाही ते मी हे स्टँड मागवलंय. ते स्टँडवर पण करू शकते.
नाही नाही, स्वतः पण करू शकतेस, दोघांनी करा.
काय करायचं?
पण तुला फुल फ्लेज टाइम द्यायला पाहिजे ना त्याच्यामध्ये.
असं काही नाही, टाइम मिळतो तेव्हा, जेव्हा तू फ्री आहेस तेव्हा बनवायचं.
मयूर राणे आमच्या सेवेसाठी हजर.
Have Forest Ice Cream Cake, Vanilla ice cream and chocolate cake. जब मिले best of both worlds तो वेस्ट नहीं, सिर्फ टेस्ट करने का दिल करे.
मयूर काय एवढा हा चेहऱ्यावर हसते का आज?
असं तेच आहे.
तेज कसला आज काय?
आंघोळ करून आलो पाहिजे आता.
बोल काहीतरी, बोल बोल.
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय कपडे घ्यायला, मी आणि आशिष. गाडी चालवतोय. चाललोय कांदिवली वेस्टला कपडे घ्यायला
निघालं की नाही?
मी आणि आशिष.
झाला पाहिजे, एवढा काय भांडण काय?
मला पण पॅन्ट घ्यायची, आशिषला पण पॅन्ट घ्यायची. चप्पल घातलं, साडी घ्यायचं. मी दुसऱ्या दुकानात येऊन आशिषने फक्त पॅन्ट घेतली, मी नाही घेतली. त्याच्या मापाची भेटली आणि माझ्या मापाची होती, पण मला आवडलं नाही पॅन्ट. हे किंग्समध्ये घेतलं. चल, ते शूज दे, ते शूज.
ट्रॅक पूर्ण मस्त वाटतो.
ए प्रतिमा द्या, हे पवार साहेब, ते शूज ह्याला द्या आशिषला, आशिषला देऊन टाक.
ह्या कपड्यांवर मस्त वाटतो, भारी वाटतं.
बघू दे.
नायकीचे शूज आहेत ते, 4000चे शूज, पण ते 4000 शूज ह्याला बरोबर होतील मयूरला.
तुला बोला ना, ह्याच्यामध्ये बाटामध्ये ना ते मेमरी फोनचं हे घे किंवा ह्या असं शूज
अशा शूज मध्ये घेतो.
एक नंबर.
आम्ही कपडे घेतले आणि घाई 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 घाईत आले आणि पटकन इथे आपल्या समोरच्या गल्लीतच रिसेप्शन आहे.
फालतू जोक नको मारू चाल्या.
तर दादाचा फोन आला आणि पटकन आम्ही तयारी केली आणि लगेच निघालो.
डार्लिंग,
मयूर आणि आशिष मला खास सोडायला.
एकदम फास्ट. हो, आम्ही जे अशीच तर आशिष पिये.
इथे इथे महोत्सव चालू आहे, महोत्सव चालू आहे सेक्टर 3 मध्ये. आम्ही आता दोघंच असल्यामुळे हे सगळं लाईट वगैरे लावायला शूट करता येत नाही, म्हणजे लावताना.
ब्लॉग चालू आहे, चालूच कर.
हा तर हा सेटअप आहे, रिसेप्शन आहे आणि ही सोसायटी आहे. चेअर वगैरे लावून झाल्यात, म्हणजे तुम्हाला दाखवतो बाहेरचं पण मस्त आहे. हे घर आहे त्यांचं.
आणि बड्डेच्या दिवशी मी मुंबईत नव्हतो, मी बाहेर होतो.
हां, तर मला अरे भाई thank you thank you thank you.
हे तुला बड्डे साठी माझ्याकडनं.
दादाने पण आज दिलं नाही, तू पण आज दिलास.
हा, बघ बघ एकदा ते आवडतं काय बघ आणि मला सांग.
Thank you very much. Wait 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 wait. मला स्पेशली छान आहे, छान आहे, खरंच भारी आहे.
बघ एकदा ओपन करून.
उद्या घालूच काय म्हणतो?
हा, उद्या घालून बघ ना.
होणार होणार. आता बघतो, आता मी बघतो.
साईज तुझी बघूनच घेतली 40 नंबर.
तू आणि दादा म्हणून गेलात काय?
हा, मग त्यासाठीच तर गेलेलो आम्ही.
ठीक आहे ठीक आहे. भैया, आता ते दाखवतो उद्या बघा ब्लॉगमध्ये, उद्याचा पण ब्लॉग येईल. उद्या घालतो. Done, thank you.
आम्ही पूर्ण सेटअप वगैरे बसवून गप बसलो आहे, कारण अजून चालू नाही आलं आहे. आता वाजले 7 वाजले, अजून चालू नाही आलं आहे. बघू आता कधी होत आहे. दोन पोटा लावल्या आणि आमचं सेटअप तयार आहे. बाकी ते लाईटवाले, डेकोरेटवाले चालू आहे त्यांचं अजून. दूर दूर. रिसेप्शन चालू झालंय आणि मी, प्रथमेश पवार, आम्ही दोघं, दादा गेला. तसं पब्लिक नाही जास्त, लोड नाही, आरामात चालू आहे काम मस्त. आम्ही संपलं रिसेप्शन आणि आता जेवायला आलो आहे. जेवण खूप काय काय आहे. हो, चला तर आमचं पॅकअप झालं आहे. मी कसा घेतले पोटाला टाकलंय, हे बघा अशी टाकलंय. काय जवळच आहे ना 5 मिनिटावर, म्हणून असं चाललं.
हा, चालतच लावलं.
तर मला आत्ताच एक बातमी समजली की मी उद्या शूटला दादासोबत होतो, ते कॅन्सल झालं आणि ह्या साहेबांसोबत मला उद्या शूट करायचं आहे, प्रथमेश पवार साहेबांसोबत. तर आजचा ब्लॉग मी हा इथेच एंड करतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. लवकरच 1K subscriber होऊ देच अशी मी आशा बाळगतो आणि इथे माझे दोन शब्द संपवतो.
इथे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
<laughs>